स्पष्ट सूचना या बैठकीत पदाधिकाऱ्यांना देण्यात आल्या. तर या निवडणुकीत मूळ ओबीसी असलेल्या उमेदवारांनाच संधी द्या अशा सूचनाही शरद पवारांनी दिल्या. सूत्रांनी देखील अशी माहिती दिली आहे. दरम्यान ज्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार नसतील तिथे कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या इच्छुकाला संधी द्या अशा सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. तिथे Parth Pawar प्रकरणावरून Ajit Pawar आणि साहजिकच Mahayuti वर टीका होत असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवारांनीही Mahayuti वर हल्लाबोल केला. मुंबईची निवडणूक संपली की भाजप एकनाथ शिंदेंना टार्गेट करणार असल्याचा दावा Rohit Pawar यांनी केला. भाजपला कुबड्याची गरज संपलेली असून Amit शहांकडून कुबड्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय असा दावाही त्यांनी केला. तसंच शिंदेंना Thane मध्ये नीट राजकारण करू दिलं जाणार नसल्याचंही Rohit Pawar म्हणाले. रोहित पवारांच्या या वक्तव्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय.
Eknath Shinde साहेबांची जरूरत या सरकारमध्ये असणाऱ्या भाजपच्या सर्व नेत्यांना मुंबईच्या इलेक्शनसाठी आहे. मुंबईचं इलेक्शन जसं संपेल तसं Eknath Shinde साहेबांना सुद्धा टार्गेट केलं जाईल. त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल. त्यांच्या Thane मध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करून दिलं जाणार नाही अशी भूमिका भाजपची तिथं शंभर टक्के असणार आहे. कुबड्यांची गरज संपलेली आहे हे आपल्या सगळ्यांना तिथं माहीत. Amit Shah साहेबांनी इथं येऊन सांगितलंय की आता आम्हाला कुबड्यांची जरूरत नाही, त्यामुळे कुठे ना कुठेतरी कुबड्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. काही लोकांची अपेक्षा होती की आदराने कुबड्यांना कुठेतरी एखाद्या खोलीमध्ये टांगलं जाईल, भिंतीला टांगलं जाईल, पण इथं असं दिसतंय की तो कुबड्या तोडायच्या आणि चुलीत घालायच्या.
Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी